हा?
तुम्ही गबसा ना तर पाठीच्या ठोक्यात टोकूनच फोडेन आता.
कोणाला हाणणार आहे पाठी?
कुणाला हाणणार आहे?
हा?
काम करताना पण काय तुमचं तुम्हाला काय बोलले का? माझी मी करायला लागली ना काम लावायचं ना म्हणून मी मला
मला हात लावा ना, तू माझ्या दारात कशाला तीनदा येते? तुला सांगितलेलं कळतं का नाही?
वैताग आणून सोडला या माणसानं मला वैताग. जित्राबाचं बघत माहिती नाही, उशीर झाला, 11-12 वाजून गेले त्या. येता इकडं तिकडं घे तर माझी मजा लावताय, येताय की इकडं तिकडं माझी मजा करताय. औ सुखानं काम सुद्धा करू देत नाही, इतकं माझ्या मागं काळ सोडला या. लेकरं माझी गेली शाळेला का माझ्या मागं नुसता मुंगळा होऊन लागतो या. काय मुंगळा होऊन लागतोय माग माझ्या.
मुंगळा लागतोय का मुंगळी लागते?
हा म्हणून म्हणलं काम कराय अवसान जाताय चित्राब ताणी असली ती डोळा गेला का चित्राब पाणी सुद्धा पाजना का काय करना आणि नुसतं रामदी दावणीला रामदी दावणीला.
हा, तुला उजडतं काय दुपारच्या 12 वाजता काम करायला? ती उपाशी मी तर माझी मरणार आहे, तुझं काय जाणार आहे का तुझं?
आ कुणाचा मागाशी पण सांगितलं जेवढं तुमचं आहे तेवढं माझं आहे.
मग ती पाणी द्या काय संग तिथं, जेवढं माझं आहे तेवढं तुमचं आहे.
काय ती पाणी पण तुम्हाला मी बोलत नाही ना, मी बोलत नाही, तुम्ही मला बोलू नका, माझं मला करू द्या.
येतं का स्वतःला काय? हा?
तुम्ही जावा कुठे निघून, सुखानं आम्ही खाईन करून.
काय खाचाल माझ्या घरात आयत्या पिठावर इकडे उघडत बसतो सोक्कान.
हा तुमचं काय काय आहे तुमचं काय आहे काय नेमकं?
हा, काय आहे तुमचं? म्हणजे मजा लावली काय मग त्यांना?
आ बरंच चार मजली बंगला बांधून ठेवला लेकरा बाळांसाठी बायका पोरांसाठी. माझा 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 टेंबड्यानं सांगताय, त्याला करावं पण लागतं बोलावं पण लागतं.
ते म्हणून सांगाय तुमची गुन्हा आहे ती म्हणून तुम्हाला असल्या पत्रा ठेवलंय.
हा बोलावं लागतं करावं लागतं.
चांगल्या घरात ठेवलं असतं, तुमची गुन्हा नाही ती त्या मागची.
हा आमची गुण जहागीरदार नाही ना मोठा जहागीरदार.
तुम्ही फक्त चाल धरून काम करा, चाल धरून अशी काम करा.
मला चुटक्या वाजवू नका, मी काम कुणाचं करत नाही, माझं आहे मी करते, मी कुणाचं काम करत नाही.
चला चल, ती कालवड बांध. हा, त्या दिवशी पाठीभर शान टाकणं झालं नाही, आज कशी येळा वाकलाय, मतानं लागले पळायला.
जे माझं आहे ना ते मी करते. तुमच्या नादी लागून आयुष्याचा वाटोळा आहे. कुणाचा कसं दिला काम करते ह्या दिला वाकला काय?
हा, मग त्या दिवशी पाठीभर शान टाक म्हणलं तर भांडी पडतीये.
आ बघितलं की ते पण करून शना दोन दोन दिवस शान उचल ना, दोन दोन नवा दोन दोन दिवस शान उचल ना की इतका चित्राबाच लागला बघायला.
आज कसं आहे? अगं कुठं जायचं नाही, इथं यायचं फिरू फिरून, कुठं जाणार नाही तू.
बघितलं की ते पण करून किती करतोय बाबा, दिवा लावतोय कामाचा दिवा, किती कामाचा दिवा लावतोय.
कुठं जाणार नाही. सालावरच पट्ट्यानं ठेवली, पट्ट्यानं सालावर ठेवली, बांध दोघं
सारा काय माझा आहे मी करते, कोणता मला सारा ठेवतोय बघती वळू. हा मला तसं बोलायचं नाही, पट्ट्याला ठेवले.
पट्ट्यानं ठेवली, बांध काय तिथं दुसरं गुरं पाच पाणी चाल, तुला त्याशिवाय घरात जीव देत नाही.
सांगणार कोण? कोण आहे सांगणार? कोण तू ऐकायची काय गरज आहे माझी?
हा,
हाय कोण सांगायला?
ऐकायची काय गरज आहे म्हणजे?
आ हाय कोण सांगायला?
माझी मी आहे की
काय माझं मी हाय?
तिकडं काय बांधायचं सांगितली, इथं नाही बांधायची, नाही बांध पायाला दे.
मी सोडून देईन, सोडून देईन असे.
बघू.
सोडून दे ना एक.
चल, किती दम आहे बघू.
हा.
हा, दे सोडून.
माझा दमच आहे.
दे सोडून. आणि दे की, दे की सोडून.
मी हात लावत नाही, मगाशी पण सांगितलंय.
अगं सोडून दे.
मगाशी सांगितलंय मला बोलायचं नाही, हात लावायचा नाही.
सोडून दे की.
सोडून दे. काम करायला नका, नुसतं आयतं बसून खायला लाज वाटाय पाहिजे गड्यासारखा गडी.
तेवढा दम नाही का? जा बिल्लाजी.
दुसरं काय येतंय?
हाल.
दुसरं काय येतंय या?
तुझ्यासारखी 1700 पुरडी कामाला ठेवीन. तुझ्या सकट.
जहागीरदार मगाशीच म्हणलं लय मोठा आम्हाला मागाय तरी बोलायची चाल जात नाही.
हा, स्वतःला लागतंय ना हा दडायला.
स्वतःला लागतंय. हातडायला करती पण आणि खाती पण, करती पण आणि खाती पण.
चला काम करा, काम करा.
काय करती?
हात लावायला नाही.
सकाळ धरणं कुठे गेलता? हात लावायचं नाही म्हणून आता आलाय.
सकाळपासून इथंच आहे, कुठे जातोय?
तिकडे.
ए सर बाजूला. माझी गुराई ती माझी मी बघीन, काय नाही उद्या फुकाट कोणाला बी देईन.
कुणाला फुकट द्यायचा?
सर बाजूला.
सारखा की बघला, मला बांधू दे सावलीला.
अजिबात नाही, हात लावायला नाही माझ्या गुराला कुठल्या.
हिंडूनशी नाही यायचा आणि माझे गुरु म्हणायचा.
होय की.
हा.
शेंडायला काय टावेलावर लुंगीवर जाते ती काय?
सावलीला काय कशावर जायचं?
हा, कशावर? आणि तिकडे कुठे पळायला लागली? त्या म्हशीला आज गिरायक बोलवलंय, मस्त फुकाट देऊन टाकणार आहे. अजिबात हात लावायला नाही,
फुकट देऊन टाकणारा कोण येतोय घेतोय बघते की.
हात लावायला नाही अजिबात.
सोड दे की मला वैरण टाकायच्या तिला.
नाही घालायची.
काय घालायचं नाही?
तो माझ्या गुराला हात लावायला नाही, तो माझ्या घरात राहायला नाही, माझ्या तोंडा पुढे देखील दिसायचं नाही.
मग जावा की काळं करा जावा तुमचा आम्हाला गुरु.
कुठं करायचं तिकडे कर जागी जा. इथं तीनदा इथे हा
तुम्ही गबसा ना तर पाठीच्या ठोक्यात टोकरूच फोडेन आता.
कोणाला आणणार आहे पाठी?
कुणाला हाणणार आहे?
हा,
काम करताना पण काय तुमचं? तुम्हाला काय बोलले का? माझी मी करायला लागली ना काम, माझी मला करू लागे.
माझ्या घरात तो काय काम करायला नाही, माझ्या गुराला हात लावायला नाही. जा पाठी घेऊन मागायला बघ पण देते. कुठं निघा इथनं, बस निघा निघा.
करायचं तर काय नाही, मला हात लावायचा नाही.
ए निघ बा तिकडं. अजिबात इथं माझ्या रानात घरात दारात थांबायला नाही कुठं. तिकडं तिकडं वाटणी हाला.
तुम्ही ढकलून देऊ नका, थांबा म्हणलाय तू.
तुला सांगितलंय तू माझ्या दारात देखील नको आहे, घरात तर जायचं नाही.
ए, घरात जायचं नाही.
ए असलं करायचं नाही इथं.
जागीरदार काम सकाळ धरणं कराय नका, काय नका, नुसतं नुसतं हेच असलं येतंय, दुसरं काय येत नाही.
ए तो काय केलं? काय केलं? काय केलं? जागीरदार जागीरदार, तो काय काम केलं सकाळपासनं?
मी का सांगू? मी का सांगू काय केलं? का सांगू? कोण आहे तुम्ही सांगाय?
हा, आता उठून आंघोळ करून लागली काय पाठी उचलाय आणि गुरं बांधाय?
कोण आहे कोण? जागीरदाराशी नाही का मी?
11 वाजता तू 11 वाजता उठून तू गुरं बांधायची काय?
आता उठायला नांगोळ करायला आणि टाकायला. तुम्हाला मी नीट सांगते.
बोट माझ्यापाशी नाही, बोट मोडून काढीन.
कोणाच तुला बोट करा, बोलायचं सुद्धा नाही मला, बोलायचं नाही. पुढे बोला, तुमच्या संग बोलायचं नाही, तुम्ही मला बोलायचं नाही.
तू माझ्या इथं कशाला हात लावायचा नाही, कशालाच हात लावायचा नाही, काय देखील करायचं
कशाला हात लावायचा म्हणजे का? आम्ही कुणाला भेटणार आहे? तुम्हाला भेटणार आहे काय?
नाही. काय करणार आहे?
मी तुम्हाला भेटणार आहे?
नाही बेणार, तू करणार आहे काय?
करून दाखवणार आहे, करून दाखवणार आहे आता.
काय काय करून दाखवणार आहे?
ते सांगणार नाही, करून दाखवणार आहे म्हणते.
हा सुटा, निघा निघा निघा, सफाई रस्त्याने निघा.
हा कुठं सुटा
बघा वाट दिसेल तिकडं.
काय नाही का मी काय कोण जातंय बघा की.
हा मागाय काय नसलं तर एक फुकाट देतो.
असं करत जावा, देतील पोट भरल.
माझं काय?
हा, निघा.
होय, माझं पोट भरायला तुमचं पोट इथं मराल घेऊ उपाशी परत.
माझं मेलं तर माझी मी बघेन.
तुम्ही मला हात लावायचा नाही.
तुला माझ्यात काय करायचं नाही, सरळ निघून जायचं.
काय करायचं नाही? काम करायला लागलं तसं आडवं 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 गुरांना वैरण पाणी, ह्याच्या नादात सगळ्या गुरांचा सुद्धा इस्कूट झालाय.
आणि उदी इस्कूट झाला तर गुरु माझ्या इथे इस्कूट झाला तर माझा होतोय, तुझा होतोय का?
हा, गुरं माझ्या इथे म्हणजे सगळं तुमचंच आहे, आमचं काय नाही. माझं लेकरांचं काय नाही, सगळं तुमचंच आहे.
नाही ना, काय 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 नाही, माझंच आहे सगळं.
हा, सगळं तुमचं आहे.
निघा, लेकरांना बी घेऊन निघा.
तुम्ही मी नीट सांगते इकडं व्हा, माझे मला काम करू द्या. उगा माझ्या संग तोंडू नका, डोळ्या फोडणं हो माझ्या बघलेला. मी तुम्हाला एक शब्द बोलत नाही, माझं माझं काम माझे मला करू द्या.
आता ह्या काय बडबड चालू केली?
जावं घेत ना, काम करते ना माझी मी.
तो करायचंच नाही ना, काय कामच करायचं नाही तो. काय काम करायचं नाही, काय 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 करायचं नाही.
चालवलंय काय नेमकं? हात लावायचा नाही म्हणून सांगितलंय.
आणि माझ्या दारात पण इथं येत नाही, आणि तिकडे दगड उचलाय नाही की तुझ्यापेक्षा मला मोठी गावती ती. या असली दगड झाली डोक्यात उचलून या बा
झाला की झाला की त्याला दम लागतो घालायला टकुऱ्यात.
झाला की. हा.
कोण दात खाते असे चिरकाड्या करू वाटते त्या शर्टाच्या ना, पण काय उपयोग आहे?
मी पहिलेच झाले त्या, तोच केले त्या.
हा,
काय तू अजिबात माझ्या नादी लागू नये.
पण मी नाही नादी लागत.
मग सोड ये तिकडे, इथं काय येते तीनदा.
माझे मला करू द्या काम.
कशाचं काम? तू माझ्या घरात राहायचं नाही, कामच कशाच करायचंय तुला?
ए, तुमच्या नादी लागून मला नाही येड व्हायचं.
ए
माझी दोन लेकरं खाणार आहे की त्यांच्यासाठी करायचं आहे मला.
हा, मागून टाकवा,
तुमच्यासारखं नाही टकुर नसलं माझं, तुमच्या नादात टकुर माझं नसलं.
मागून मागून खावा जावा.
मला बोलू नका म्हणलंय, माझ्या वाटेला येऊ नका. तुमचं तुम्ही बघा, माझं मी बघते.
तो माझ्या घरात गुरात कशात काय तुझा विशेष ठेवायचा नाही, तो घरातनं निघून जायचं.
जेवढं तुमचं आहे, जेवढं तुमचं तेवढं माझं आहे, जेवढं तुमचं आहे तेवढं माझं आहे.
ए चल निघ.
अख्ख्या गावाला माहित आहे, सगळ्या पाहुण्याला माहित आहे.
काय माहित आहे मग जा, गोळा गोळा करून आण जा.
जेवढं तुमचं आहे ना तेवढं माझं आहे.
कुणाला माहित आहे त्याला,
काय गरज नाही कुणाला मी गोळा करत नाही, मी एकटी खंबीर आहे. काय हा, कोण मी आणत नाही.
ज्याला माहित आहे त्याला घेऊन ये. हम्म,
माझी मी आधी सांगितलं, मी एकटी खंबीर आहे. काय माझी मी बघते कसं मला काम करू देत नाही, कसं गुरांचं बघू देत नाही, काय करू देत नाही, माझी मी बघते घे.
कशाला खंबीर आहे? हा बघ जा की, बघ बघ,
आ काय येतं काय दुसरं घरात ना बाहेर नाही, दुसरी धमकी द्या येतं काय गुरांचं बघू नको? आ येतं काय दुसरं करायला?
काय नाही येत तुला.
आ लाज वाटते काय?
काय येत
लय लाज वाटते माणसाची, लाज वाटते काय?
तुला? काय येत? हा?
होय, लाज वाटते.